नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की आपण आत्तापर्यंत बरेच विषय घेतले, त्याच्यामध्ये ब्राह्मणेतर समाजाने आपल्याशी वैर करू नये वगैरे असं सगळे आपण द्वेष करू नये आपला वगैरे असा आपण विषय घेतले. त्याच्यात बऱ्याच कॉमेंट आल्या, आपल्यावर टीका पण झाली, काही लोकांनी खणखणीत टीका केली. मग त्याच्यामध्ये तुमच्या काय म्हणतात त्याला महात्मा ज्योतिबा फुल्यांना कोणी त्रास दिला, कोणी मदत केली वगैरे, त्याच्यानंतर राजर्षी शाहू महाराजांचं वेदोक्त प्रकरण, या सगळ्यावर तुम्ही एक व्हिडिओ बनवा म्हणून मला सगळ्या लोकांनी सांगितलं. 100% त्याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवू. आपण काय तसं कोणाला घाबरत नाही, जे खरं आहे तेच मांडू आपण. जिथे ब्राह्मणांचा प्रॉब्लेम आहे तोही आपण सांगू आणि जिथे नाही आहे तोही आपण सांगू, कारण त्याच्यावर माझं रिसर्च चालू आहे, त्याच्यावर माझा अभ्यास चालू आहे. आजचा विषय म्हणजे ब्राह्मण हा स्वयंभू आहे. तुम्ही बघितलं तर प्राचीन काळामध्ये जे आपलं जे गोत्र आहेत सगळी, ही सगळी ऋषीमुनी ही एक एकटे जंगलामध्ये तप करत होते आणि त्याच्यामुळे त्यांनी एक एकटे जंगलामध्ये तप करून त्यांनी मिळवलेली ती सगळी साधनेच्या मार्फत मिळवलेली ती शक्ती सगळी शक्ती आहे. त्यामुळे तो प्रत्येकजण आपल्याला स्वतःला एक मोठा माणूस मानत होता आणि साहजिक आहे त्यांनी स्वतः तो तप करून मिळवलेला हे आहे, त्यामुळे त्यांना त्याचा अभिमान असणं स्वाभाविक आहे. आता ह्याच्यामुळे मी जे माझं आजचं जे शीर्षक आहे की ब्राह्मण हा स्वयंभू आहे, तर ब्राह्मण स्वयंभू आहे त्याचं कारणच हे आहे की हा तप केलेला आहे आणि त्यांची आपली ही वंशावळ आहे आणि तेच जीन्स आपल्यामध्ये खाली पर्कोलेट झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये इंटरकास्ट मॅरेज झाल्यामुळे काही गोष्टी कमी जास्त झालेल्या आहेत, काही लोकांचं काही वेगळं हे झालेलं आहे, पण बाय अँड लार्ज बघितलं तुम्ही तर ब्राह्मण हा स्वयंभू आहे. आणि त्याची आत्ताची उदाहरणं आपण त्याच्यानंतरची आपण देऊयात की जेव्हा जेव्हा आपल्याला म्हणजे अडचणी आल्या तेव्हा त्या अडचणींवर आपण मात केली. आज तुम्ही प्राचीन काळातल्या गोष्टी समजा तुम्ही बघितल्यात तर ह्या सगळ्या राजे राजवाड्यांकडे जे ऋषीमुनी होते त्याच्यामध्ये विश्वामित्र सॉरी काय म्हणतात त्याला वशिष्ठ ऋषी होते, मुद्गल ऋषी होते, जमदग्नी ऋषी होते, ही अनेक लोकं ही त्यांच्यामध्ये होती आणि ते राजे राजवाड्यांकडे होती. विशेषतः तुम्ही महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांचं बघितलं तर महाराष्ट्रातले जे ब्राह्मण आहेत हे तुम्हाला पार काय म्हणतात त्याला उत्तर हिंदुस्थानामध्ये सुद्धा काय म्हणतात त्याला <clears throat> मराठीत मराठी भाषिक नसलेल्या राजांकडे सुद्धा होते. म्हणजे तुम्हाला तो याच्यामध्ये राजस्थानमध्ये सुद्धा दिसतील, गुजरातमध्ये सुद्धा दिसतील, इथे खाली तुमच्या तेलंगणा म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा दिसतील, कर्नाटकामध्ये सुद्धा दिसतील. बऱ्याच राजे राजवाड्यांकडे हे ब्राह्मण लोक होती. कारण त्यांनी जी साधना किंवा त्यांची जी विद्वत्ता होती, जी अभ्यास करून त्यांनी मिळवलेली होती, तर ती जेव्हा त्यांना एखाद्या ठिकाणी त्यांना जेव्हा सॅच्युरेशन पॉईंट आलेला आहे असं वाटायचं किंवा दुसरीकडे त्यांना अपॉर्च्युनिटी आहे असं वाटलं, तर ते तिथे गेलेले आहेत. म्हणजे तुम्ही बघितलं, आणि विशेषतः कोकणस्थ ब्राह्मण जी लोकं आहेत ही काय म्हणतात त्याला कोकणातनं सोडून देशावर आली, देशावरनं वरती गेलेली आहेत. खूप ठिकाणी तुम्ही बघितलं तर ही लोकं स्वतः गेलेली आहेत आणि त्यांनी त्यांच्या काय म्हणतात त्याला इंटेलेक्च्युअल याच्यावर त्यांनी त्यांचं सगळं बस्तान बसवलेलं आहे. म्हणजे आज तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं तर मुसलमान राजवटीमध्ये सुद्धा ब्राह्मणांची काय म्हणतात त्याला ब्राह्मण दिवाण वगैरे होते, ब्राह्मण वकील होते. वकिलीची भूमिका ही खूप अंशाप्रमाणे ब्राह्मणांनीच निभवलेली आहे, सगळीकडे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की जसं जुना काळ गेला, म्हणजे शिवाजी महाराजांच्या पदरी तर 7 अष्टप्रधानांपैकी 7 लोकं ब्राह्मण होती. संभाजी महाराजांच्या पदरीसुद्धा ब्राह्मण होते. आता हा एक वेगळा विषय आहे, तो इतिहासाचा, तो इथे मांडायला नको की त्यांनी काही ब्राह्मण लोकांना हत्तीच्या पायाखाली दिलं वगैरे, तो वेगळा इतिहास आहे, त्याच्यावर आपल्याला आज त्याच्यावर मला काही बोलायचं नाही आहे. पण <clears throat> त्यांच्याबरोबर जो मी जीव प्राण गेला, घालवला, तो म्हणजे कवी कलश, हाही ब्राह्मण होता. आणि त्याला काय म्हणतात त्याला त्याला स्वतः शिवाजी महाराजांनी त्याला निवडून आणला होता. एक लक्षात घ्या, शिवाजी महाराजांनी जेव्हा आग्र्याहून ते आग्राच्या किल्ल्यातून ते पळाले, त्याच्यानंतर त्यांनी काय म्हणतात त्याला संभाजी महाराजांना मथुरेला एका ब्राह्मणाकडे ठेवलं होतं. आणि ते ब्राह्मण कोण, तर त्यांची बायको म्हणजे त्यावेळेसच्या अष्टप्रधान मंडळातले जे पेशवे मोरोपंत पिंगळे, त्यांची बहीण. म्हणजे त्या काळामध्ये महाराजांच्या मोरोपंत पिंगळ्यांनी त्यांच्या बहिणीची म्हणजे त्यांची सोयरीक त्यांनी मथुरेमध्ये केली होती. आजही तुम्ही गेलात तर उत्तर हिंदुस्थानामध्ये गेलात तर अयोध्येमध्ये सुद्धा तुम्हाला मराठी ब्राह्मण सापडतील. वाराणसीमध्ये तर जवळजवळ 10,000 उमरा आहे मराठी ब्राह्मणांचा. काय असे तुमच्या ह्या उत्तर हिंदुस्थानामध्ये झाशी, ग्वाल्हेर या याची खूप मोठ्या प्रमाणावर ब्राह्मण आहेत. दिल्लीमध्ये ब्राह्मण तुम्हाला महाराष्ट्रीयन ब्राह्मण सापडतील तिथे, की जे इथून जे त्यावेळेस गेले ते तिकडे स्थायिक झालेले आहेत. काय तर आणि त्यांनी स्थायिक होऊन स्वतःच्या जीवावर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी मिळवलेल्या आहेत. तसंच जसं यांचं राज्य पेशवाई खालसा झाली, पेशवाई खालसा झाल्यानंतर इंग्रजांचं राज्य आलं. इंग्रजांच्या राज्यामध्ये ज्या इंग्रजांना सगळ्यात जास्त विरोध कोणी केला असेल तर तो ब्राह्मण समाजाने केलेला आहे. म्हणून त्यांनी ब्राह्मण रेजिमेंट ही ब्रिटिशरांनी नष्ट केली. आणि मॅकॉले जो आहे, ज्यांनी शिक्षणाची थेरी हे केली हिंदुस्थानाची, त्याच्यामध्ये त्यांनी एक प्रामाणिकपणे बघितलं की ही ब्राह्मण जमात ही जास्ती वरती येऊ द्यायची नाही, कारण हे फार डेंजरस आहेत. म्हणजे तुम्ही 1857चा ह्याच्यात बघितलं तर नानासाहेब पेशव्यांनी त्याचं नेतृत्व केलं होतं. तात्या टोपे कोण होते, मंगल पांडे कोण होता, हे सगळे ब्राह्मण लोक होते. काय आणि ह्याच्यातनं ते त्यांनी तो 1857चा लढा केला. दुर्दैवाने त्याला अपयश आलं. आणखीन ब्रिटिशरांकडे पूर्ण सत्ता ब्रिटिशरांच्या ताब्यामध्ये गेली. झाशीच्या राणीचं 1857चं केवढं मोठं उदाहरण आहे की सुपूर्ण सत्ता त्यांच्या याच्यामध्ये गेली. ती पूर्ण सत्ता त्याच्यामध्ये गेल्यावर त्या काळातला जो मध्यमवर्गीय ब्राह्मण आहे, जे आज आपण मिडल क्लास वगैरे म्हणतो, जो नोकरी करून पोट भरतो वगैरे, हा शिकला सवरला आणि त्याला ब्रिटिशरांनी त्याला कारकून बनवला. काय त्याला ब्रिटिशरांनी कारकून बनवला. त्यावेळीसुद्धा आता लोकं असं म्हणतात की ब्राह्मणांनी इतर लोकांना शिकू दिलं नाही, असं नाही आहे. आता काय म्हणतात त्याला, ज्योतिबा फुल्यांनी नाही लोकांना शिकवलं, राजर्षी शाहू महाराजांनी नाही लोकांना शिकवलं. ज्यांना शिकायचं होतं त्यांना 100% त्यांना सपोर्ट होता आणि ज्याला शिकायचं होतं तो शिकत पण होता. काय आणि त्यांना शिकवलं पण आहे. आता ज्योतिबा फुल्यांवर आपण एक वेगळा व्हिडिओ करणार आहोत की त्यांना कोणी कोणी मदत केली म्हणून, आणि तसंच राजर्षी शाहू महाराजांवर पण आपण एक वेगळा व्हिडिओ करणार आहोत. या सगळ्या लोकांवर आपण एक वेगळा व्हिडिओ, म्हणजे आंबेडकरांवर सुद्धा वेगळा काय म्हणतात त्याला व्हिडिओ करणार आहोत. आता ह्याच्यामध्ये लोकांचं असं म्हणणं आहे की आपण इतक्या वर्ष आपण त्यांना हे केलं, पण ब्राह्मण कधी राज्यकर्ते नव्हते ना. ब्राह्मण हा कधीच राज्यकर्ता नव्हता. राज्यकर्ते सगळे मराठे होते. मग ब्राह्मण समजा अत्याचार करत होते तर मग मराठा राज्यकर्ते काय करत होते? स्थानिक पाटील काय करत होते? देशमुख काय करत होते? सरदार काय करत होते? राजे काय करत होते?
आणि आजही इतर समाजाच्या ब्राह्मणोत्तर समाजाचा उत्थनीकरण, एकनाथ महाराज जे मांग समाजाच्या घरी जाऊन जेवले, एकनाथ महाराज हे कोण होते? माऊली कोण होते? आता माऊलींना त्रास देणारेही ब्राह्मण होते, पण ज्यांनी त्रास दिला माऊलींना, कुठलाही ब्राह्मण त्यांचं समर्थन करत नाही, कुठल्याही वाईट गोष्टीचं ब्राह्मण समर्थन करत नाही. मला हे सांगायचं आहे लोकांना, लोकांनी शिकावं आणि त्या शिक्षणासाठी जे करायचं असेल तर ब्राह्मण समाज हा कायम मागे उभा राहील. शिक्षणासाठी ब्राह्मण समाज हा कायम मागे उभा राहील, असं नाही आहे. आज वेदोक्तचा विषय निघाला, त्याच्यावर आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. पण मग वेदोक्त हे करायचं म्हणून मी आज वेद शिकवायला तयार आहे इतर जमातीतल्या लोकांना. माझ्या ओळखीचे जे वेद पंडित आहेत ते इतर ब्राह्मणेतर समाजाला वेद शिकवायला तयार आहेत. किती लोकं तयार आहेत त्याला यायला? फक्त त्याच्यासाठी जे पथ्य पाळायला पाहिजे ते पाळायला पाहिजे, आणि ते पथ्य नाही पाळलं तर त्याचे जे काही फटके बसतील ते बसतील. आता मानो या ना मानो, कारण शरद पवारांच्या पुरोगामीच्या ह्याच्यामध्ये याला कुठेच किंमत नाही आहे. काय तर आणि शरद पवारांचंही म्हटलं तर शरद पवारांचं सगळ्यात मोठा विश्वास कोणावर असेल तर ते नाशिकच्या हेमंत टकल्यांवर आहे. म्हणजे राष्ट्रवादी जेव्हा त्यांनी फॉर्म केली, त्या राष्ट्रवादी तेव्हा फॉर्म केल्यावर त्यांनी त्यांचा जो खजिनदार होता तो तेव्हापासून आजपर्यंत एकच आहे, ते म्हणजे हेमंतराव टकले. म्हणजे त्यांचे जुनं राष्ट्रवादी भवन जे आहे त्याच्यामध्ये खोली नंबर 1 जो महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष असायचा त्याची होती, खोली नंबर 2 ही त्यांच्या काय म्हणतात त्याला खजिनदाराची होती, ती कायमच हेमंतराव टकल्यांची आहे. आजही सगळी महत्त्वाची कागदपत्र हेमंतराव टकल्यांकडे आहेत, आव्हाडांकडे नाही आहेत किंवा जयंतरावांकडे नाही आहे, ती हेमंतराव टकल्यांकडेच आहेत. हे का हेमंतराव टकले तुम्हाला कुठेच दिसत नाहीत राजकारणामध्ये? MLC होते माझ्या माहितीप्रमाणे, आता MLC पण नाही आहेत ते. हे तुमचं जेव्हा इंग्रजांचं हे झालं त्यावेळेस ब्राह्मण समाज हा काय म्हणतात त्याला, त्यांनी सगळ्या चांगल्या नोकऱ्या वगैरे त्यांनी, कारण त्यांच्याकडे शिक्षण होतं म्हणून त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळाल्या, त्यांनी नोकऱ्या घेतल्या. गव्हर्नमेंटमध्ये त्यांच्या खूप मोठ्या प्रमाणावर ब्राह्मण समाजाला नोकऱ्या मिळाल्या. जेव्हा आरक्षण आलं, आरक्षण आल्यानंतरसुद्धा काही वर्ष ब्राह्मण समाज गव्हर्नमेंटमध्ये, कारण दुसरी लोकं शिकून येईपर्यंत ते ब्राह्मण समाज नोकऱ्यामध्ये होतच गव्हर्नमेंटच्या. पण तिथे जेव्हा आरक्षणामुळे सॅच्युरेशन जेव्हा यायला सुरुवात झाली तेव्हा ते प्रायव्हेट सेक्टरमध्ये गेला. तुम्ही टाटाचे जुन्या कंपन्यांमधले सगळे मोठे होद्देदार बघा, मुळगावकर वगैरे सगळे हे आहेत, ब्राह्मण आहेत. मफतलालचे मधुकरराव कुलकर्णी, काय मुळगावकर, ही सगळी लोकं कोण आहेत?
आता त्याच्यामध्ये जेव्हा तुमच्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये सॅच्युरेशन यायला लागलं तेव्हा लोक अमेरिकेला जायला लागली, युरोपला जायला लागली, दुबईत जसं उघडं झालं तसं दुबईत जायला लागले, तिकडे मोठ्या होद्यावर हे गेले, ते शिकले इथे पण गेले तिकडे. आज नुकसान भारताचं झालं आहे ना. आज देश देशपांडे किंवा तो मोठा ॲमेझॉनचा तिवारी, हे सगळी लोकं कोण आहेत? ते स्वयंभू आहेत, कारण ते स्वयंभू आहेत. आजही आरक्षणामुळे जो काही नुकसान होतं आहे तर ते परदेशी जाऊन भरून काढलं जातं आहे किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये भरून काढलं जातं आहे. आज ॲव्हेन्यूज खूप आहेत, ह्या सगळ्या ॲव्हेन्यूजचा ते एक्सप्लॉईट करतायत, आणखीन वापर करतायत. इतर समाजांनी पण करावं आणि आता ते करतायत, पण त्यांना वरती यायचं असेल तर आम्ही मार्गदर्शन करू ना, आम्ही मार्गदर्शन करू. तुम्ही यावरती शिका, मोठे व्हा. तुम्ही आज काही लोकांना हे कळत नाही आहे की त्यांच्या काही ॲक्शनमुळे त्यांचं नुकसान होतं आहे, त्यांच्या काही ॲक्शनमुळे त्यांचं नुकसान होतं आहे. आज जे स्टार्टअप्स आहेत एवढे, आणि स्टार्टअप्समध्ये जे कोट्याधीश झाले आहेत, अब्जाधीश झालेले आहेत, त्याच्यातही मोठ्या प्रमाणावर हे आहेत. पण मग ते स्वतःच्या जीवावर आले, त्यांनी ते कुठला कोणाचं काय म्हणतात त्याला आधार घेतला, बुडत्याला काडीचा आधार, म्हणजे कोणाला काही मिळालं असेल तर ते. आणि आता गव्हर्नमेंट काय स्टार्टअपसाठी करतं आहे वगैरे. आणि सगळ्या समाजांना पुढे आणण्यासाठी ब्राह्मणांनी मदत केलेलीच आहे. कालही केली, आजही करतील आणि उद्याही करतील. तो फक्त ब्राह्मण, कारण ब्राह्मण हा स्वतः स्वयंभू आहे. परत मी सांगतो हे का, कारण ब्राह्मण स्वयंभू आहे. आणि आता त्या काळात जी काही पद्धत होती त्या पद्धतीप्रमाणे काही ब्राह्मण वागले, त्या लोक वागले असतील, त्याच्याबद्दल काही मी नाही म्हणत नाही, समजलं का? पण काळाप्रमाणे बदलला तो पण ब्राह्मणच ना. आज ही जी व्यंकटेश्वरराव हॅचरीज आहे, राव, हे कोण आहेत? आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही काय म्हणतात त्याला, तुमच्या पोल्ट्रीच्या सेक्टरमध्ये कोण आहेत सगळे? मेजर सगळे ब्राह्मण लोक आहेत त्याच्यामध्ये. मला नावं घ्यायची नाहीत कोणाची. आज फिशिंग किंग कोण आहे रत्नागिरीला? मग हे इतर लोक का नाही करत? त्यांनी कष्ट केले, त्यांनी हे केलं आणि वरती आले ते. गद्रे फिशरीज म्हणून त्यांनी त्यांचं नावच आहे. म्हणजे हिंदुस्तान लिव्हरची फिशिंग फॅक्टरी विकत घेणारा गद्रे आहे, दीपक गद्रे आहेत.
त्यामुळे ब्राह्मणांना नुसती नावं ठेवू नका, तुम्ही ब्राह्मणांची मदत घ्या. ब्राह्मण केव्हाही सगळ्यांना मदत करायला तयार आहे. आणि तुम्ही ब्राह्मणांचा कोणीही कितीही द्वेष केला तरी तो त्याला शिकून बिकून वरती जाणारच तो. तुम्ही वरती या. आज एवढंच, धन्यवाद.